यामध्ये सहा असेल अब्दुल असेल यांची नाव आता येण्याची शक्यता एक लक्षात घ्या निकाल लागल्यावर आणि पूर्ण बहुमत मिळाल्यावर सुद्धा पूर्ण नाही पाशवी बहुमत सैतानी बहुमत च्या माध्यमातून ओरबडल्यावर सुद्धा एक महिना हे लोक सरकार स्थापन करू शकत नाहीत मंत्रिमंडळाचा विस्तार करू शकत नाही राज्याला सरकार देऊ शकत नाही राज्यामध्ये रोज खून दरोडे बलात्कार सुरू आहेत लुटमार सुरू आहे आणि आज मुख्यमंत्र्यांची मिरवणूक निघते नागपुरात आज किंवा उद्या म्हणजे राजा उत्सवात मग्न आहे आणि रस्त्यावर खून पडतायत गृहमंत्री नाही आरोग्यमंत्री नाही शिक्षण मंत्री नाही हम्म परिवहन मंत्री नाही रस्त्यावर अपघात होत आहेत तसलं राज्य का राज्य म्हणतात का तुम्हाला तुमचे मंत्री ठरवता येत नाहीत स्वतःचे भाजपला दिल्लीत जावं लागत आहे एकनाथ शिंदेना त्यांच्याच लोकांमध्ये ताळमेळ नाही अजित पवार स्वतः गडबडलेले आहेत मला या राज्याची चिंता वाटते बहुमत असलेलं सरकार जर राज्य चालवू शकत नसेल तर या राज्याच काय होणार हळूहळू हळूहळू म्हणते एक एक, एक, एक प्रकरण समोर येत जाईल तुम्ही कोणालाही मंत्री करा कोणाला मंत्री करायचा किंवा कोणाला वगळणारा त्यांचा प्रश्न आहे तुम्ही कोणालाही मंत्री करा तीन पक्षाचेच लोक एकमेकांच्या विरुद्ध फायली आणून देणार आणि तशा फायली यायला सुरुवात झालेली आहे तशा फायली यायला सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे या तीन तंगड्या अडकून विरोधी पक्षनेते आमच्या अंबादास दानवे आहेत माननीय उद्धवजी उद्या नागपुरात चाललेल्या आहेत तिथे महत्वाच्या विषयांवर चर्चा होईल आणि बहुतेक ह्याच अधिवेशन काळामध्ये एखादा होऊ शकतो असं तुम्हाला मी खात्री न सांगतो या राज्याला आरोग्य खातच नाहीये आधी जे आरोग्य मंत्री होते है। ते भ्रष्टाचाराने कसे बरवटलेले होते औषध खरेदी विक्रीमध्ये कसं लाखो कोटीचे कमिशन खात होते हे समोर आलेलं आहे ज्या राज्याला एक महिना आरोग्य विभाग नाही आरोग्य खातं नाही जे होते ते भ्रष्टाचारीच होते त्या राज्यामध्ये दुसरं काय दुर्दैव घडू शकतं लाज वाटली पाहिजे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना ते एक महिना फक्त मंत्रीपदी कोण आणि मला कोणतं खातं मिळत आहे गृह की अर्थ की महसूल हा स्वतःला मलईदार खाती पाहिजे आणि ग्रामीण भागात मराठवाड्यामधील महिला ज्यांच्यावर शस्त्रक्रिया झालेल्या डोळ्याच्या त्या रस्त्यावर थंडीत कुडकुडत तडफडत आहेत उद्धव ठाकरे यांना हे भारतीय जनता पक्षाच्या डोक्यामध्ये आहेत सडके कांदे सडकी बटाटे ठीक आहे हिंदुत्वाचे बाप बनले काय हा ते हिंदुत्वाचे बाप बनले का हिंदुत्वाचा सातबरा त्यांच्या नावावर कोणी केला या भाजपलांना हिंदुत्व शिकवलं कोणी भारतीय जनता पक्षाच्या लोकांना त्यांचं बोट धरून हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या वाटेवर नेलं काय त्या वाटेवर पण त्यांनी आता खड्डे करून ठेवले हे आम्हाला काय हिंदुत्व शिकवत आहे आम्हाला हिंदू मुळात आमचं हिंदुत्व हे मतांसाठी नाहीये तुमच्या प्रमाणे हिंदुत्व हे आमचं हिंदु जीवन आहे हिंदुत्व आमची संस्कृती आहे तुमच्यासाठी तुमच्यासारखं आम्हाला हिंदुत्वासाठी कुदळ फावडे गुण फिरावे लागत नाही हिंमत असेल तर सावरकरांना भारतरत्न द्या वीर सावरकरांना भारतरत्न द्यायची हिंमत दाखवा आणि मग हिंदुत्वावर बोला बोलताय नाही बोलत ना काय सांगताय ते आणि आज आने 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 आज जे मंदिर आहे दादर रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म क्रमांक बारा जे ऐंशी वर्षापूर्वी हमालाने हमाल तेव्हा कोणत्या अडचणी आल्या नाही हमालांचा म्हणजे मजुरांचा देव आहे हनुमान तिकडे आज संध्याकाळी साडेचार ते पाचच्या च्या दरम्यान तिथे महाआरती होईल स्वतः आदित्य ठाकरे शिवसेना नेते आणि मी स्थानिक आमदार महेश सावंत आणि हजारो शिवसैनिक हमाल बांध महाराष्टीला सामील होत भारतीय जनता पक्षाची इच्छा असेल हिंदू म्हणून तर यावं आम्ही त्यांच्या हातामध्ये गदा आणि घंटा देऊ यावं ना घंटा वाजवायला त्याला घंटा हिंदुत्व कळत आहे शिवसेना जे आहे ते आक्रमक होईल आता आरती करता शिवसेना पुढे तोडून दाखवावं ना आम्हाला पाहायचं आहे की भारतीय जनता पक्ष खरच हिंदुत्ववादी आहे का पाहू द्या ना एक ऐंशी वर्षाचं जुनं मंदिर आहे या दादर सारख्या ठिकाणी जे या मुंबईतल्या हमालांनी बांधलं मजुरांनी बांधलं श्रमिकांनी बांधलं त्या मंदिरावर तुम्ही बुलडोजर फिरवता त्याआधी कोणाशी चर्चा करता करत नाही त्या मंदिरामध्ये रोज असंख्य लोक आपल्या श्रद्धेने जातात त्यात कदाचित भाजपला मतदान देणारे लोक सुद्धा असतील अंधभक्तही असतील पण जातात त्या मंदिरावर तुम्ही बुलडोजर फिरवणार आहात लक्षात घ्या फिरवताय तुम्ही विकासासाठी मुंबईतली झाडं तोडताय आरे मधली इमारती तोडताय बऱ्याच गोष्टी उद्ध्वस्त करताय मंदिरं तोडताय कोणी कोणी रॅलीबिली काढत नाही भारतीय जनता पक्ष शेपट घालून बसलाय आम्ही वारंवार हा मुद्दा बांगलादेश मधल्या हिंदूंच्या अत्याचाराचा संसदेमध्ये उपस्थित करण्याचा प्रयत्न केला भारतीय जनता पक्षा सरकार मोदी प्रधानमंत्री जी अमित शाह गृहमंत्री तैयार है कई सालों के बाद अब नागपुर में तीसरा से कैबिनेट एक्सपानशन हमेशा मुंबई में मुंबई में करने की हिम्मत नहीं है नागपुर में अधिवेशन है सबसे पहले मुख्यमंत्री का एक जुलूस निकलेगा वहां मुझे लगता है मुख्यमंत्री का जुलूस निकालने से पहले ये लोगों ने जुलूस निकालना चाहिए का जुलूस निकालना चाहिए और पहले कैबिनेट में घोषणा करनी चाहिए हम का सबसे बड़ा सबसे बड़ा एस आरएसएस मुख्यालय के सामने बनाएंगे मोती बाग क्या होता है मोतीवाद है ना उधर एक का मंदिर बनाएंगे लोग अभी जुलूस निकालेंगे इस राज्य को एक महीना हो गया सरकार नहीं है एक मुख्यमंत्री है तो उप मुख्यमंत्री किसके पास कौन से विभाग है किसी को पता नहीं महाराष्ट्र में दर दिन गांव गांव में हत्याई खून बलात्कार रेप हो रहा है आ? उसके बारे में मुख्यमंत्री जवाब नहीं दे पा रहे सबको मलाईदार विभाग चाहिए जनता मर रही किसी के पास ना हेल्थ डिपार्टमेंट ना एजुकेशन डिपार्टमेंट ना परिवहन पूरा अराजकता फैलिये महाराष्ट्र में सरकार उनको दिमाग नहीं उनके दिमाग में सिर्फ ईवीएम दिमाग नहीं चलिए। चलिए प्रियंका गांधी का जिस तरह से भाषण मैं स्वागत करता हूँ बहुत ही जोरदार भाषण रहा और सामने जो लोग बैठे थे उनके मुंह को ताला लग गया था कोशिश कर रहे थे हलचल करने की लेकिन उनको जम नहीं रहा था अब सदन में राहुल जी है प्रियंका जी है और भी लोग हैं अखिलेश जी है अब मोदी और शाह जी ने सामने आकर बैठने की हिम्मत दिखानी चाहिए गांधी गेला दह वर्षा पास देशा मध्य आने बानी शुरू है आणि प्रियांका गांधींनी सांगितलं ना जर आणीबाणीमध्ये आमच्याकडून चुका झाल्या असतील आणि त्याचा धडा आम्हाला जनतेने दिला असेल तर त्या चुकांपासून तुम्ही शिका असं मार्गदर्शन प्रियांका गांधींनी त्यांना केलेलं आहे देखेंगे आठ दिन पहले सरकार बनाव कैबिनेट बनाइए डिपार्टमेंट किसको दे रहे है। हमको बताइए बाद में हम बताएंगे राज्य के तिजोरों की हालत क्या सर आरती को, लेके, सर, को लेके दादर में जो